तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये, सर्वेश ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आषाढ एकादशीनिमित्त आमचा अचानक प्लॅन झाला. आम्ही कामावरून आलो, आमचा प्लॅन झाला की आपल्या दहिसर नगरीमध्ये, दहिसरमधील दोन सुरेख विठ्ठल मंदिरामध्ये जायचं. तर मस्त बघू शकता, आम्ही रिक्षा वगैरे काढली पप्पांची, बहिणीने सोबत घेतलं आणि आम्ही निघालो विठ्ठल मंदिरामध्ये. बघू शकता सुंदर, कारण का आषाढ एकादशीमध्ये दर्शन करायचं मन होतं. तर आम्ही पहिल्यांदा जाणार होतो बोरिवलीमधील एक छोटंसं विठ्ठल मंदिर आहे, तिकडे बघूया आपल्याला दर्शन भेटतं, कारण का आषाढ एकादशीनिमित्त गर्दी पण देखील खूप असणार आहे. तर बघू शकताय, दोन रस्त्याने आम्ही मस्त वगैरे निघालो, गप्पा गोष्टी करत होतो, कारण का सर्वांना मजा होत होती माझ्या आषाढ एकादशीनिमित्त. पाऊस पण मस्त रस्त्याला पडला होता, त्यामुळे काय रस्ता पण मस्त. लोकेशन बघू शकता मित्रांनो, बघू शकता. नंतर आहे ना मंदिरामध्ये पोचलो, तर मंदिराला होती मोठी लाईन. नंतर आम्ही बाहेरूनच विठ्ठलाचं दर्शन वगैरे घेतलं. नंतर बघू शकता सुंदर विठ्ठलाचं आमचं दर्शन वगैरे करत होतो, कारण का गर्दीने मित्रांनो खूप होती. आम्ही विठ्ठलाचं मुखदर्शन बाहेरून घेतलं. त्याच्यानंतर आम्ही परत रिक्षा काढल्याने निघालो दहिसरमधील मित्रांनो सुरेख मंदिर. तुम्ही दहिसरला आलात, हे विठ्ठल मंदिर आहे, तिकडे या, नक्की भेटतं सुरेख विठ्ठल मंदिर, मग दाखवतो. त्यावेळी हायवेने रिक्षा वगैरे काढले, निघालो त्या मंदिराकडे. नंतर हे बघ. तर नंतर आम्ही मित्रांनो मस्त भजन वगैरे ऐकलं. बघू शकताय मंदिरात गर्दी पण खूप होती, कारण का आषाढ एकादशी सर्व भाविक विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी आले होते. बघू शकता सुरेख विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे, मस्त मूर्ती आहे मित्रांनो. मस्त आम्ही मस्त दर्शन वगैरे घेत होतो, कारण गर्दी पण खूप होते. तर आम्हाला दर्शन वगैरे पण आज मस्त झालं विठ्ठल रखुमाई माऊलीचं. त्याच्यानंतर आम्ही मस्त वगैरे दर्शन वगैरे घेतलं आणि मित्रांनो प्रसाद वगैरे आता बाहेर पडलो. बाहेर पडला तर इकडे विठ्ठल रखुमाईची मूर्ती फोटोशूट वगैरे केलं. नंतर या बालाजीच्या मंदिरामध्ये आलो. नंतर मित्रांनो आम्ही रिक्षामध्ये वगैरे बसलो आणि घरी निघालो. Thank you so much guys.